तर हायच हाय दवाखाना. त्याच्या तोंडाला अन्न चव लागत नाही. काय बी खा म्हणलं. आणि हां, अंडे खायचं नाही खायचं, मटण खायचं नाही खायचं, मच्छी खायचं नाही, तसलं वशेट बिलकुलच. आता ते ब्राह्मणाच्या गतीत आलं तो काहीच. आता ब्राह्मणाचे लोकसुद्धा खात असतील, पण ह्याला अजिबात असं नाही की कोणचं वशेट खावं कोणचं काय. त्याच्यामुळं दुसऱ्याचा बी पोट मारा. आता काल पोळ्या करावं म्हणलं, त्याला वायबंद खायचं नाही, पोळ्या नाही आवडत. आवडतंय तरी पण ते दुःख झाल्यामुळं त्या पोळ्या घरात केल्यावर आता तो खाणारच की, म्हणून ते पण नाही केलं. आता तिकडं माझी दुसरी मुलगी, तिच्या मुलाला ताप आहे, त्याला ॲडमिट केलं दवाखान्यात. 3 दिवस झालं आता. बघा एक नाही ती एक मागं मला तिकडंसुद्धा जायला जमना गेले. कसं जाऊ मी, माझी तब्येत तर बरं होत नाही. तिकडं दवाखान्यात कसं जाऊ, त्या पोराला इतका ताप सारखा राहून राहून ताप यायला लागला आहे. 3 दवाखाने झाले, आता परत ताप आला आहे. मग त्याला कमी जास्त कमी जास्त ताप होते. काय करू काय नाही या जीवनाचं माझ्या ना. काय कोणी एवढं कसं नशीब फुटकं घेऊन आले काय माहिती. सगळ्याचं टेन्शन माझ्या जीवाला दिलं. सुखानं मग जगणे नावच नाही. कसं करू, कसं भेटायला जाऊ त्या पोराला. आणि त्या पोराला नाताला माझ्या 4 वर्षाचा आहे तो, त्याला आजारी आहे तर त्याची मम्मी पण तिथंच आजारी पडली, तिला सलाईन काल लावली. आता कसं करू तर काय करू काय मला सांगा यूट्यूब फॅमिली, मी किती संकटात सापडले. इथंच याला सोडून जावं तर याला वेळेवर गोळ्या द्यायला लागतं. माझा आजार बरा नाही, त्याला जेवायला करायला लागतं, घरी कोणी नाही. आणि त्या पोरीला तर तेव्हा सलाईन लावली तिकडं. लय एवढं अंत कसं बघत असून कोण असून एवढं जन्म देणारा जीव दिला नाही, जरा तर थोडं तरी सुखानं ठेवावं का नाही सांगा बरं. एवढं अंत बघणं चांगलं नाही. किती दिवस अंत बघणार आहे, एक ना एक दिवस होईल का नाही चांगलं, हेच अपेक्षा धरून मी जगते. एक ना एक दिवस असतो आपल्या बी का, असाच टाईम कायमस्वरूपी राहत नाही. आज ना उद्या होईल बरं. पण मोठे माणसं सहन करतात, पण बारक्या बाळाला सहन होत नाही काही काही गोष्टी. थोडं पण बारक्या बाळाला जर सर्दी खोकला जरी झाला, सर्दी पण झाली त्याला, त्याला म्हणतात कफ झाला आहे तिथं छातीमध्ये कफ, त्याच्यासाठी पण दवा चालू. किती कुटाणे आहे ते मागं, काय सांगावं. लहान लेकराला कसं, लहान ते फुलं देवाघरचं मुलं असं म्हणतात, ते लगेच कोम्याजतं. कसं थोडंसं बी सर्दी झाली की आला खोकला, आला थंडी ताप, मग ते लगेच खराब होतं लेकरू, ते त्याला सहन होत नाही. मोठ्याच्यात कसं ताकद असते सहनशक्ती करण्याची, पण त्या बाळाच्यात कसं सण कशी यायची सांगा. तर त्या बाळासाठी माझा 3 दिवस झालं जीव माझा निस्ता घोरा करायला लागलाय. गेल्या वर्षी पण असं झालं होतं, निमोनिया झालं होतं त्याला. 8 दिवस ॲडमिट होता तो, ते बरा झाला होता. आता एक महिन्याच्या पहिले बी असाच आजार त्याला, तापीचाच आजार आला. तर ते जहांगीर हॉस्पिटलमध्ये 8 दिवस होता तो. ते बरं होऊन कुठं 8 दिवस गेलं नाही घरी, 15 दिवस झाला असेल आता. तर परत त्याला थंडी, ताप, खोकला, कफ. आता बारके बारके छोटे छोटे दवाखान्याने केलं टेस्ट, रक्त हे नेलं. आता ती दवा चालूच आहे अजून. कमी जास्त ताप येतो उतरतो. सगळं माझ्या जीवाला टेन्शन. मला तर असं बसू का उठ वाटणार, मजबुरीनं मी घरातलं काम तसंच करते. हो काय असं संकटावर संकट, एक नाही ते एक, एक नाही ते एक. काय व्हायला काय माहीत नाही. कधी माझ्या मागची इडापिडा जाईल काही सांगता येत नाही.